प्रामाणिक इच्छा आहे एक तुमची म्हैस द्यायची, एक प्रामाणिक इच्छा आहे माझी. नका नका हे करू, हातच नका घालू तुम्ही.
बरं मग आता मग जाऊ द्या. मग मग किंमत करू राहिली तुम्ही.
किंमत हजार हजार रुपयासाठी आमची किंमत
नाही, हे रोज आता नाही, मी तुम्हाला नाही नाही हजाराची किंमत नाही हे फक्त तुम्ही इतकं बोलले म्हणून मी हजार किंमत करू
तुम्ही हजार रुपयासाठी किंमत नका करू, हजार रुपयासाठी किंमत नका करू तुम्ही.
नाही, तिकडे नाही नाही ना
हजार रुपयासाठी किंमत करू नका. चल जाऊ द्या. दीड लाख रुपये जाऊ द्या आणि त्यांचे एकवीस जाऊ द्या, एक लाख सव्वीस नाही नाही
नाही ना.
मारा चला.
विशाल वर.
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम चेअरमन साहेब. आहे का आपल्याकडे माल वगैरे?
हा माल आहे ना, हे काय म्हशी सगळ्या.
मित्रांनो बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवर
हे पा ठेका पा खाली. सोळा लिटर दुधाची म्हैस आहे ओरिजिनल, जागेवर पिळून घ्यायचे सोळा लिटर.
सोळा लिटर. आज आपल्या सगळ्या दावणीला माल शिल्लक आहे.
शिल्लक आहे, शिल्लक आहे.
अं, किती म्हशी आहेत टोटल?
टोटल सात म्हशी.
सात म्हशी आहे का? आम्हाला प्रत्येकीचा रेट व्यवस्थित सांगा आणि काय किंमत होईल हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगा, म्हशीची डिटेल द्या.
सांगतो ना.
तर ही पहिली म्हैस कोणत्या जातीत आहे?
प्युअर मुरा, सगळा माल मुरा, मुरा जातीचा माल आहे.
प्युअर मुर्रा. मुर्रा जातीत माल आहे का आपल्याकडे?
हा मुरा मसाला.
मित्रांनो बघू शकता एकदम प्युअर मुर्रा माल माल. किंमत काय म्हणले तर
हिची एक एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख किती वेळा त्याची?
पंचवीस. ही दुसऱ्या जाताची पारडी आहे.
दुसऱ्या वेळाची का?
हे खाली बघा ना तिचे टाळू तुम्ही बघा, बघा म्हैस, अब तिची पगडी बघा.
एकदम नागपुरा क्वालिटीची म्हैस. कोणत्या जातीत?
मोरा प्युअर मोरा जातीची, हो मोरा हरियाणा.
प्युअर.
अब ही पण बघा, हिची पण बघा टाळू, हे बघा,
मित्रांनो ठेका बघू शकता म्हशीचं एकदम जबरदस्त ठेके, क्वालिटीचा माल.
हे पहा. Chairman dairy farm, chairman dairy फार्मवर मालच ओरिजिनल असतो.
अं, त्यानुसार किती काय सांगितलं?
हिची एक पंच एकतीस.
एकतीस.
हा ही मोठी म्हैस आहे ना.
हा हा.
आणि व्यवहारात आहे ना, व्यवहारात दहा पाच हजाराचं करावं लागतं. सांगता नाही ना, दहा ते दहा हजार रुपये एक्स्ट्रा सांगावंच लागतात. मग त्याच्यात व्यापार करत असताना दहा पाच हजार रुपये मग कमी जादा होतेच मग ते असं आहे.
अं, दूध किती काढील?
ती पण दोन्ही सोळा सोळा लिटर दुधाच्या गॅरंटीच्या म्हशी. हो
मित्रांनो बघू शकता क्वालिटी काय वासराला.
ही पारडी, ही पण दुसऱ्या जाताची पारडी. विशाल वरती भाऊ, चला पहा दादा, बडा वर रे. दुसऱ्या हाताची पारडी आहे बर का.
इथे काय सांगितलं?
हिचे एकवीस फायनल.
एकवीस सांगा फायनल. मित्रांनो बघू शकता एकवीस सांगितलं.
हो ही दुसऱ्या जाताची, तिची पगडी पहा, शिंगडी पगडी.
माल क्वालिटी आहे, चार ठिकाण चार सड आहेत म्हशीचे आणि म्हशी तुम्हाला एकदम गॅरंटेड बोली दिली जाणार आहे दुधाची.
चेअरमन डेअरी फार्म म्हटलं का मालच बाजारात आपण जेवढे महाराष्ट्रात पाच सहा डेअरी फार्म आहे त्याच्यातलं चेअरमन डेअरी फार्मचं नाव घेतलं जातं. त्याच्यामुळे आपण माल देताना कधी पण शेतकरी असो व्यापारी असो आपल्याकडे मालच ओरिजिनल असतो. लोक हर्या लोकांना हरियाणाला तीच भाव पडतो, तोच घोडेगाव मध्ये पडतो आपल्याला. आणि हरियाणाच्या क्वालिटीचा माल आपल्याकडे असतो.
बघा दादा, बघा बाई, पण तुम्हाला लय फेकजोक नाही सांगत बरं का. हे हे पारडी वस्तू म्हैस राहू द्या ना, म्हैस
असं जर झालं सापू सापू
नाही ना, नाही ना, नाही नाही शेती माल आणि चत्रा माल नाही बाजारात. हा माल सुद्धा नाही चत्रा. बरं तुम्ही पहा, फक्त तुम्ही संपूर्ण बाजार फिरा आणि मग माझ्या दावणीवर या.
बरोबर,
तुम्ही बाजार बघता कोण कोणत्या दावणीवर माल चांगला हे हा क्वालिटीचा माल आहे.
क्वालिटी. मित्रांनो बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा माल चेअरमन डेअरी फार्म.
सगळ्या बाजारचा तुम्ही हे घ्या, करा सर्वे करा, मग माझ्याकडे बघा, माझ्या दावणीवरला माल बघा.
एकदम निर्मळ माल असतो.
एकदम निर्मळ ओरिजिनल माल असतो आपल्याकडे.
तर मग
आणि शिवाय अंगाची साडाची सगळी बोली बांधून असते आपल्याकडे, दुधाची पण
दुधाची बोली पण देत, बाजार शक्यतो देत नाही,
असं. हा नाही पण आपल्याकडे आपण करतो, आपल्याकडे हा आपल्याकडे मालच गॅरंटीचा असतो, त्याच्यामुळे आपण बोली करून देतो.
दुधाची बोली करीत नाही. हो, आपल्याकडे गॅरंटी
जिथं नाही म्हणले तिथं बोला ना, आलो लगेच. असं. आता ही म्हैस दिली, आता हे बाई फोडू राहिले, अय व्यवस्थित करा थोडा. हा बाई चेक करू राहिले लगेच. हे सोलापूरची व्यापारी त्यांनी घेतले.
बोला की.
सोडा फोडा फोडा करा चेक,
आहे का झालं क्लिअर आहे का सर?
ऐका व्यवस्थित.
जरा हे सांगा. तुमच्याकडे ते जरा.
हा
या एक मिनिट एक मिनिट, त्यांचा व्हिडिओ झाले जरा.
हा बाई त्यांनी इसार दिला.
हैदराबाद वाल्याला दिली माहिती.
हा आणि हे हैदराबादचे व्यापारी, हैदराबादचे व्यापारी असं
हैदराबाद के व्यापारी नारसिंगी शूटिंग चालली अण्णा.
तर चौदा कसं झालं कळंन का आपल्याला?
सांग.
कळणार ना?
नाही नाही, झाकली मोठ सव्वा लाखाची.
नाही नाही नाही,
लागली मग नाही कळू द्या एकदा काय
हा नाही नाही कसं आहे बाजार एक लाख दहा हजाराला दिली ती,
एक लाख दहा हजार.
काय काय बोली दिली.
दुधाची सडाची अंगाची सगळी बोला करून
दहा लिटरची गॅरंटी,
हा, पाच पाच लिटर एक.
असं. हा दहा लिटर दुधाची बोली करून दिली.
पाच पाच लिटर की गॅरंटी.
आणि हैदराबाद मध्ये आपण किती म्हशी खरेदी, किती खरेदी किया?
दहा घेतले दहा.
दहा घे.
हा,
हर बाजार आते इधर क्या?
हर बाजार आता
हर बाजार दर शुक्रवारी ते घोडेगावच्या आणि दर शुक्रवारी दहा ते पंधरा हजार म्हशी घेऊन जातात.
दोघांचा नंबर द्या आमचा.
दहा ते पंधरा
हो हो हो
हा,
म्हशी गावात आपण खरेदी करा. कुठल्या क्वालिटीतले म्हशी, मुर्रा का?
प्युअर मसा मोरा मोरा म्हैस
मस्त जातीची म्हैस लागते आपल्याला. कोणीची
सोडू नका उघड. उय झाला सावधा.
हो, नाव सांगा. नाव विश्वनाथ भाऊ.
नाव घ्या.
तुम्हारे जैसी से दादा बुड्ढी हो.
समझ में आएगा तुझे बेचने के बाद.
बघा सर जरा.
हा, दिला, दिला. हा, जरा.
काय नाही, त्यांचा व्हिडिओ चालू होता.
जरा, जरा, जरा.
पैसे कुठे जाते? व्हिडिओ चालू होता त्यांच्या त्यांच्या.
अरे भाऊ की मजले चार कम की.
तिकडे जावं लागेल समोर.
अशा पद्धतीनं व्यवहार होतो बाजारात. सगळं चेक करून स- समोर हैदराबादचे व्यापारी होते, त्यांच्या समोर त्यांनी स्वतः चेक केली.
चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर सुद्धा म्हशी अवेलेबल असतात.
अजून कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला?
ते- हा
अजून एखादा कॉन्टॅक्ट नंबर आहे?
आम्ही राहिलो ना.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस आणि दुसरा एक क्रमांक आहे व्हॉट्सअप नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी.
धन्यवाद.
हो.